प्रचारासाठी तितक्या तोलामोलाचं आणि ताकदीचं व्यक्तिमत्व, खरं निष्ठावंतांच्या शिलेदारांचा सेनापती आदरणीय प्रज्ञाताई सातव यांच्या वतीने आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहे, हे तुम्हा आम्हा सर्वांचं भाग्यच म्हणायला हवं. व्यासपीठावर उपस्थित सर्वच गेल्या 2.5 वर्षापासून ही निष्ठा यात्रा ज्यांनी इथपर्यंत आणली ते व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय नेते आणि मनापासून ज्यांना धन्यवाद द्यावेत, गेल्या लोकसभेपासून त्या विधानसभेपासून नव्हे तर गेल्या 2.5 वर्षापासूनचा या निष्ठा यात्रेचा टप्पा ज्यांच्यामुळे आम्ही गाठू शकलो ते उपस्थित सर्व निष्ठा यात्री यांना देखील मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. खर तर आज ही लढत खऱ्या अर्थानं बघितली तर महाविकास आघाडी आणि महायुती ह्या मधली खऱ्या अर्थानं ही लढत होत असताना महाआघाडीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला एक निष्ठावंत उमेदवार मिळालेला आहे. पण आज महायुतीचं जर आपण परिस्थिती बघितली, महायुतीमध्येच आज 2 उमेदवार उभे आहेत आणि एका उमेदवाराला तर कळेनाच मी नक्की महायुतीमध्ये आहे किंवा किंबहुना 4-6 महिन्यामध्ये कुठल्या पक्षामध्ये जाईल. त्या उमेदवाराचं ब्रीद देखील तसंच आहे. मी इथं शिवसैनिकांना आवर्जून नमूद करू इच्छितो की ज्या पद्धतीने गेल्या 2.5 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये या महायुतीच्या काही नतद्रष्ट नेत्यांनी त्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला, राजकीय संस्काराला हरताळ फासायचं काम केलं आणि जी बंडाळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माजून दिली, त्यामध्ये हे जे महायुतीचे नेते अग्रस्थानी होते, हा भाग झाला तिथपर्यंत. पण त्याच्यामध्ये दुर्दैवाने पुरंदरचा नेता म्हणवणारा एक माजी मंत्री आहे की ज्यांनी उघडपणे कबूल केलं आणि एक प्रकारे आपल्या पापाची कबुली दिली की या बंडाचं नव्हे, या गद्दारीचं बीज रोवायचं काम जर शिंदेच्या मनामध्ये कोणी रोवलं असेल तर मी रोवलं. इतक्या अभिमानाने छाती टोकपणे हा पुरंदरचा नेता त्या पुरंदरच्या मातीला काळीमा लावून गेला. जरा सुद्धा देखील त्यांना या गोष्टीची खंत वाटली नाही की आज आपण काय बोलतो. ही पुरंदरची माती निष्ठेसाठी ओळखली जाते, त्या निष्ठेच्या मातीला गालबोट लावायचं आपण काम करतोय. परंतु हरकत नाही, त्या पुरंदरच्या मातीमध्ये काय निष्ठेचीच बीजं रोवली गेली. एखाद दिवस गद्दारीचं तण जर उगवलं तर त्या गद्दारीच्या तणावर कुठलं रोगर मारायचं हे निश्चितपणे इथल्या उपस्थित शेतकऱ्यांना माहिती आहे. एवढ्याच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. काल परवा परवा आमदार साहेब त्यांचं एक हँडबिल बघायला मिळालं. त्या हँडबिलमध्ये त्यांनी एका गोष्टीचा उल्लेख केला,
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना रीत गेली.
त्याच्यामध्ये क्रांतीसूर्य वित्ताविना शूद्र खचले इतके अनर्थ एका अविद्येने केले. खरंच तुम्हाला शिक्षणाविषयी एवढी कळकळ होती ते गेल्या 10-15 वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही पुरंदरमध्ये आलात त्यावेळेस पुरंदरकरांना तुम्ही एक आश्वासन दिलं होतं की प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये मी हायस्कूल, स्कूल, कॉलेज काढेल. परंतु तुमच्याच्याने यातली एक देखील गोष्ट केली गेली नाही. मग आज तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले यांचा नाव घेण्याचा देखील अधिकार नाही. परंतु तीच गोष्ट आमच्या नेत्याने, नवीन नेत्याच्या वडिलांनी ओळखून गेल्या 35 वर्षापूर्वी ही ज्ञानगंगा तालुक्याच्या गावागावामध्ये आणि तालुक्याच्या आदिवासी एरिया क्षेत्रामध्ये आणि दुर्गम भागामध्ये ज्ञानगंगा प्रवाहित करायचं काम जर खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल ते ते स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी. या गोष्टीचा मुद्दा मी आवर्जून उल्लेख केला. म्हणजे आपण लिहिता एक, आपण करता एक, कुठल्या गोष्टीचा कुठं ताळमेळ नाही आणि हा ताळमेळ बसवता बसवता खरं तर आपली दमछाक झाली आहे. अजून एक गोष्ट मी इथं शिवसैनिकांना सांगू इच्छितो. मागे देखील त्यांनी एक हँडबिल काढलं होतं. त्या हँडबिलमध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला, मी कर्मधर्म संयोगाने मंत्री झालो. अरे कुठला कर्मधर्म संयोग? कर्म शिवसेनेचं होतं, धर्म शिवसैनिकांनी पाळला आणि संयोग मात्र तुमच्या वाट्याला आला. आणि इतक्या तुम्ही बालबुद्धीने म्हणताय कर्मधर्म संयोगाने मंत्री झालो, अजिबात नाही. तुम्ही शिवसैनिकांमुळे आमदार झाला, मंत्री झाला, त्या पुरंदरच्या जनतेमुळे झालात. ज्याचं त्याचं थोडं तरी श्रेय द्यायला शिका, थोडी तरी कृतज्ञता बाळगा. ते कृतज्ञता देखील तुमच्यापाशी राहिलेली नाही. ही तुमच्या आमच्या सारख्यांची खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. असो, अधिक मी काही बोलत नाही, परंतु उपस्थित शिवसैनिकांना देखील मी मित्रांनो विनंती करतो. आज येथे शिवसैनिक किती संख्येने आलेत मला माहित नाही, परंतु येताना निश्चितपणे आमदार साहेब, आमचे हरिजी दुबळे असतील, आमचे सचिनजी पवार असतील, आमचे मोतीराम गावडे असतील, आमचे सागर बागडे इथे उपस्थित आहेत, आमचे गिरीश नाना आमचे नेते इथे उपस्थित आहेत. त्या शिवसैनिकांना मी एक येथे आठवण करून देऊ इच्छितो. चला शिवसैनिक नसू द्यात, परंतु वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर किती जणांचं प्रेम आहे मला एवढंच हातवर करून सांगा. मग निश्चितपणे मी आपल्या एका गोष्टीची आठवण करून देऊ इच्छितो. ज्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या शेवटच्या क्षणांमध्ये आपल्या सर्वांना एक आवाहन केलं होतं की आमच्या आदित्यला आणि uddhav साहेबांना सांभाळा. ताज कधी नव्हे ती निकड पुढील काळात भविष्यात देखील जेवढी निकड त्या गोष्टीची भासणार नाही मित्रांनो, तेवढी निकड आज ती या काळामध्ये भासणार आहे. म्हणून मी फक्त तुम्हाला विनंती करतो की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य मनामध्ये अधोरेखित करा आणि बटन दाबताना त्या हिंदू हृदय सम्राटाला मात्र विसरू नका. आणि त्यांनी तुमच्या आमच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीला जागायचं आज तुमचं आमचं काम आहे. राहता राहिला विषय कोरोना काळातील. कोरोना काळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी ज्यांनी काम केलं आणि ज्यांचं काम जगाने नावाजलं, महाराष्ट्राने नावाजलं, त्या maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय uddhav साहेब ठाकरे, ज्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे हा maharashtra आणि महाराष्ट्रातील जनता जपली. दुसरं नाव घ्यावं म्हणजे ते निश्चितपणे आदराने आदरणीय राजेश टोपे साहेबांनी रात्रीचा दिवस करून त्यांनी uddhav साहेबांच्या प्रत्येक निर्णयाला एक गती दिली. तिसरं नाव ह्या निश्चितपणे तालुक्यामध्ये घ्यावं तर आदरणीय संजयजी जगताप यांचं. ज्या कोरोना काळामध्ये महाविकास आघाडीतील नेते एकत्र मिळून काम करत होते, त्यावेळेस एक गद्दार आणि बाटगे गुवाहाटीला जाऊन तिथे महाराष्ट्रातील जनतेला लुबाडत होते, फसवत होते. पण आम्ही मात्र रात्रीचा दिवस करून सर्वसामान्यांच्या पाठीशी ठामपणे उभे होतो. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु वेळेची मर्यादा आहे. अधिक क्षणी मी बोलता एवढंच सांगतो तुम्हाला, महाविकास आघाडी आणि महायुतीतील मूलभूत फरक लक्षात घ्या मित्रांनो. महाविकास आघाडी ही सर्वसामान्यांच्या सन्मानासाठी, शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी, महिलांना संरक्षण देण्यासाठी, युवकांना रोजगार देण्यासाठी आणि तुम्हा आम्हाला तुमचं आमचं भलं करण्यासाठी आहे. त्यामुळे हा महत्वाचा आणि निश्चित फरक लक्षात घ्या. आमच्या आदित्य साहेबांनी बऱ्याचदा वेळोवेळी आमदार साहेब सांगितलं की ज्या पद्धतीने, एक साधं उदाहरण छोटंसं देतो मी थांबतो, ज्या पद्धतीने वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प तळेगाववरून त्यांनी गुजरातला आंदण दिला, एक प्रकारे आमच्या महाराष्ट्राच्या तरुणांचा रोजगार तुम्ही गुजरातला आंदण दिलात. आणि तो रोजगार देताना म्हणजे मी तर त्याच्याही पुढे जाऊन म्हणेल, हे गद्दार तर महाराष्ट्रद्रोही आहेतच, पण ज्या पद्धतीने तुम्ही गुजरातला आमचा रोजगार आंदण दिलात, तुम्ही देखील सर्वजण महाराष्ट्रद्रोही आहात आणि त्याची पावतीच तुम्ही या फॉक्सकॉन वेदांताच्या माध्यमातून दिली. अशा बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा करता येईल. महिलांवर लाठीचार्ज झाले, आमच्या वारकऱ्यांवर, वारकरी आणि शेतकरी ही महाराष्ट्राची दोन महत्वाची अंग आहेत, त्या शेतकऱ्यांवर देखील तुम्ही लाठीचार्ज केला, वारकऱ्यांवर देखील लाठीचार्ज केला. असो, या आणि अशा अनेक गोष्टींचा उहापोह करता येईल. फक्त मी जाता जाता एवढंच सांगेल, आमदार साहेब, आमचा शिवसैनिक गेल्या लोकसभेपासनं ते विधानसभेपर्यंत आणि इथून पुढच्या काळात भविष्यात देखील आपल्या मार्गदर्शनाखाली खांद्याला खांदा लावून काम करेल. निश्चितपणे कुठल्या मान सन्मानाची अपेक्षा न बाळगता आणि येणाऱ्या काळामध्ये.